नमस्कार मित्रांनो, नेटवाला गुराखी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत pm kisan सन्मान निधीचे सर्व हप्ते आपल्याला आपल्याला मिळाले की नाहीत हे आणि ते कसं चेक करायचं त्यात आपण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यामध्ये कोणाकोणाची नावं आहेत, किती हप्ते आपल्याला आज मिळाले, आजपर्यंत मिळाले, हे सगळे डिटेल्समध्ये पाहूया. त्यासाठी आपल्याला गुगलवर जावं लागेल, तिथं टाकावं लागेल pm kisan Samman yojana दोन हजार एकवीस. त्यानंतर एक पेज ओपन होईल. सुरुवातीला ॲप आहे, ते आपण ॲप इन्स्टॉल केले तरी पण चाल चालेल. आणि नंतर आपण ते खाली जाऊया. इथे आपल्याला आहे pm kisan सन्मान निधी. तर तरीही आपण खाली बघूया आणखीन काही आपल्याला माहिती मिळते का. इथे पण आहे pm kisan सन्मान निधी, ते आपण दोन हजार एकवीसला क्लिक केलेलं आहे आणि त्याच्यानंतर पुढचं पेज ओपन होतं आहे pm kisan सन्मान निधी. आपल्याला हे पेज नको आहे, आपण पुन्हा बॅक जाणार आहोत. आपल्याला पहिलं आहे pm kisan निधी, ते आपण ओपन करणार आहोत पुन्हा. दोन हजार वीस एकवीसचे आपण बघतो आहे किती जणांना हप्ते मिळाले ते. Benefit status P M Kisan ते आपण ओपन केलं. त्यानंतर मुख्य पेज ओपन झाले पी एम किस किसान सन्मान निधी योजना. इथं दिले आधार कार्ड, अकाउंट नंबर आणि मोबाईल नंबर. जर तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असेल तर तुम्ही तिथे मोबाईल नंबर टाकलात तर तरीही तुम्हाला इथे सगळे डिटेल्स मिळेल. आता आपल्याकडे मोबाईल नंबर आपण रजिस्टर केलेला नाही आहे, त्यामुळे आपण अकाउंट नंबर टाकतो आहे. आणि अकाउंट नंबर मी टाकतो आत्ता. हां, अकाउंट नंबर मी टाकलेला आहे. त्यानंतर इथे पेज ओपन झालं आहे अनिल बाळू मोहित म्हणून, आणि त्यांना आत्तापर्यंत किती हप्ते मिळाले त्यांचं सगळं स्टेटस दिलं आहे. मोबाईल नंबर रजिस्टर नाही आहे, स्टेटस स्टेट महाराष्ट्र आहे, विलेज हेदवी आहे आणि ते रजिस्ट्रेशन डन, ॲक्टिव्ह आहे खातं. फार्मर आधार नंबर रजिस्टर आहे, आधार नंबर आहे रत्नागिरी, नंतर एफ आय सी कोड दिला आहे, त्यानंतर रजिस्ट्रेशन डेट दिले आहे, पेमेंट मेथड अकाउंट. त्यानंतर आपण इथं पाहू शकतो आपण first instalment, payment status, bank, नंतर अकाउंट नंबर दिला आहे, त्यानंतर मग डेट कधी जमा झाली ती, दुसराही हप्ता इथे जमा झालेला आहे, तिसरा हप्ताही पण जमा झाला आहे, चौथा हप्ताही जमा झाला आहे आणि इथे सातवा, आठवा, चार पाच एकवीस आठवा हप्ता जमा झाला आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकतो आधार कार्ड, अकाउंट नंबर आणि मोबाईल नंबर.
तर मित्रांनो, तुम्हीही तुमच्या पालकांचे किंवा तुम्ही जर तुम्हालाही जर पी एम किसान निधी सन्मान निधी मिळत असेल, तुम्ही चेक करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. जर तुम्ही गुगलवर जाऊन डायरेक्ट सर्च केलं तरीही चालेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आहे, तीही तुम्ही वापरू शकता. चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. धन्यवाद.